ए दक्षू, मास्क नाही जुगाड कसं वाटलं तुला? भारी वाटतंय? भारी वाटतंय ना? खोकला आलाय ना बाळाला?
पप्पा.
मास्क नाही बाळ, मास्क बाद झालाय ना. मग आपण पाण्याच्या बॉटलच यूज केलेलं आहे. बघू बाळ, कसं कसं झालंय बघू बघू. वाव, मस्त मस्त. घेता येते ना तुला? मस्त वाटतंय का नाही? घेता येते तुला सॉस? घे घे, भारी, एकच नंबर. कनेक्शन बघा खाली, बघू एक मिनिट, खाली दाखव, हात सोड. वा, ओके, धर, धरा धरा धरा, पकडा. हा, गुड बॉय, मस्तच. मास्क बाद झालेलं म्हणून आम्ही काय केलं, बॉटल कट केलं. ते उलटा करायचं म्हणजे लागत नाही. वरून हे आहे ना, हे उलटा करायचं, नाकाला लागत नाही. मग आता व्यवस्थितपणे व्यवस्थितपणे काय करायचं दक्षू, काय करायचं?
असं करा, असं लावा आता आणि असं कट करायचं.
हा, ओके ओके, लाव.